पिझ्झा कोणाला नाही आवडत? बाहेरचा पिझ्झासारखा पिझ्झा जर आपण घरात बनवला तर तो सगळ्यांनाच आवडेल. आणि मेन मुद्दा हा आहे की आपण त्यात बिलकुल मैदा घातलेला नाही आहे, विदाऊट मैद्याचा हा पिझ्झा आहे. तर आपण या पिझ्झाची रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर आता इथे आपण पिझ्झा बेस तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगोदर आपण इथे पिझ्झासाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी एक कप पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे, एक टीस्पून मी इथे बेकिंग पावडर घेतलेला आहे, वन फोर्थ टीस्पून तुम्ही घेऊ शकता बेकिंग सोडा, पण मी इथे थोडासा कमी घेतलेला आहे. हे सगळं जिन्नस एक असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि लागता लागता थोडं थोडं पाणी यात घालायचं आहे. गोळा तयार करताना पीठ मळताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ हे घट्ट मळायचं नाही आहे. पीठ मळताना ते थोडंसं सैलच असायला हवं, जेणेकरून जेव्हा आपण पिझ्झाचा बेस आपण कढईमध्ये ठेवणार आहोत तेव्हा तो आपच क्रंची होईल. तर बघू शकता आपण याता याच्यात फक्त मी बेकिंग पावडर घातलेला आहे, तरी किती मस्त असं जाळीदार असा फ्लफी हे पीठ मळलं गेलेलं आहे. तर मी असं थोडं थोडं पाणी घालत हे पीठ असं मळत आहे. पीठ जास्त मळायला अशी ताकद लावून मळायची गरज नाही आहे, कारण आत्ता आपल्याला त्याचा फक्त बेसच तयार करायचा आहे, आपल्याला त्याची चपाती तयार करायची नाही आहे. तर मस्तपैकी आत्ता इथे आपलं हे पीठ हे मळून झालेलं आहे. तर ते एका साईडला ठेवून दिलेलं आहे आपण. आत्ता आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत पिझ्झासाठी त्या इथे आपण कापून घ्यायच्या आहेत. तर इथे माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या मी इथे घेत आहे. जसं काही मी कांदा घेतलेला आहे, शिमला मिर्च घेतली आहे, टोमॅटो घेतलेला आहे. या पद्धतीने मी इथे भाज्या घेते. तुमच्याकडे जर दुसऱ्या मशरूम वगैरे काही मक्की वगैरे ज्याही भाज्या असतील, पनीर असेल ते देखील घेऊ शकतात. तुमच्याकडे जी टॉपिंग असेल ती तुम्ही इथे घ्यायची. तर या पद्धतीने मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत. मस्तपैकी अशा स्लाईसमध्ये कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला लांब स्लाईसमध्ये कापायचे आहेत की मीडियम स्लाईसमध्ये, त्या हिशोबाने तुम्ही त्या भाज्या कापून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी ते सगळ्या या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे पीठ बघू शकता, मस्तपैकी असं आपण रेस्ट करायला ठेवलेलं होतं ते पीठ आता आपण त्याचे दोन गोळे करून घेणार आहोत. तर मी तेलाचा हात लावलेला आहे, हाताला तेल लावून थोडंसं ते पिठाला मी असं एकत्र करून व्यवस्थित असं चांगल्यापैकी असा गोळा तयार करून घेतला आहे आणि त्याचे दोन भाग करून घेतलेत. तर इथे मी एक भाग साधा पिझ्झा म्हणजेच फक्त चीज टाकून तयार करणार आहे आणि एक तर भाज्या वगैरे टाकून मग करणार आहे. तर इथे पिझ्झा बेस तयार करताना तुमच्याकडे जर मैदा असेल तर मैदा घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे जर मक्याचं पीठ असेल तर ते घ्यायचं आहे. तर थोडंसं ते हाताला तेल किंवा मैदा असं लावून आपल्याला याची एक हातानेच थोडंसं पीठ दाबत दाबत असं प्रेस करत करत असं एक पिझ्झाचा बेस तयार करायचा आहे. थोडंसं पातळच करायचं आहे, जाड न ठेवता थोडा पातळच करायचं आहे. आणि एक फॉकच्या सहाय्याने त्याला असे होल करायचे आहेत. तर इथे मी एक पॅन हा मस्त असा गरम करायला ठेवलेला होता, तो चांगल्यापैकी असा तापलेला आहे. तर इथे मी हा बेस जो होता तो मी इथे पहिला जो भाग असतो तो मी इथे शेकायला टाकलेला आहे त्या पॅनमध्ये आणि वरून झाकण झाकून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपण चेक करायचं आहे.
आता इथे आपण जो दुसरा भाग आहे तो देखील असा थोडासा
शेकून घ्यायचा आहे. तर मी इथे कढईमध्ये न शेकता मी पॅन हा खाली उतरवते आणि त्यानंतर आपण जशी फुलका रोटी शेकतो किंवा तंदुरी रोटी शेकतो त्या हिशोबाने इथे आपण हा बेस हा शेकून घ्यायचा आहे. दोन मिनटंच शेकायचं आहे आपल्याला, जास्त टाईम नाही शेकायचा आहे तो बेस. आता आपला हा बेस मस्तपैकी असा शेकून झाल्यानंतर त्यावर आपल्याला जी टॉपिंग करायची ती करायची आहे. तर इथे मी पिझ्झा सॉस टाकून घेणार आहे अगोदर एक ते दीड चम्मच आणि मस्तपैकी असं सगळीकडे पसरवून घेणार आहे. त्यानंतर माझ्याकडे जे मोझरेला चीज आहे ते मी याच्यावरती स्प्रेड करणार आहे. तुमच्याकडे जेही चीज असेल, मोझरेला असेल किंवा साधा आपला अमूल चीज असेल ते देखील तुम्ही याच्यावरती किसू शकता. तर इथे माझ्याकडे दोघं चीज अवेलेबल होते, त्यामुळे मी अगोदर याच्यावरती मोझरेला चीज घालते. मोझरेला चीजमुळे आपण जी आपण चीज बस पिझ्झाची फिलिंग आपल्याला बाहेरची जी आवडते त्या प्रकारचीच फिलिंग येते जेव्हा आपण हा पिझ्झा खातो. पण जेव्हा हा खालचा जो क्रस्ट असतो पिझ्झाचा तो एक नंबर लागतो, जसं काय आपण बाहेरच्याच पिझ बाहेरूनच मागवलेला आहे हा पिझ्झा, तसाच हा पिझ्झा लागतो. तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा कसा बनतो म्हणून, आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचा पिझ्झा कसा बनला आहे म्हणून. तर मी काही चीज होतं अमूलचं क्यूबवाला तो मी इथे किसून घेते किसणीने. आता मस्तपैकी आपला हा पिझ्झा पाच ते दहा मिनटात बनून तयार होईल. तर खालचा जो क्रस्ट आहे तो एक नंबर बनेल, तुम्हाला दाखवेल मी याच्यानंतर बनून झाल्यावरती. आत्ता आपण हा पिझ्झा बेस तसाच तसा आपण कढईमध्ये ठेवणार आहोत. गॅस ऑलरेडी चालूच होता. आता मी हा पिझ्झा परत कवर करणार आहे, त्या झाकणाने परत झाकून घेणार आहे. तर या पद्धतीने जोपर्यंत हे चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत आपण हा पिझ्झा यात राहू द्यायचा आहे. मस्तपैकी आत्ता आपला पिझ्झा तयार झालेला आहे. बघू शकता आपण दहा मिनिटानंतर आपल्याला पिझ्झा चेक करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी असं हे चीज मेल्ट झालेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येतं आहे. तर त्यानंतर आता कढई गरम असतानाच मी जो दुसरा बेस तयार केलेला होता तो लगेच मी त्या कढईमध्ये त्या पॅनमध्ये टाकलेला आहे आणि चार ते पाच मिनटं असं मी त्याला शेकून घेणार आहे पहिला भाग. तर याच्यानंतर मी याच्यावरती मिक्स हर्ब्स म्हणून सीझनिंग वगैरे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावरती चिल्ली फ्लेक्स वगैरे देखील टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी आता आपला हा सेकंड जो आपला पिझ्झा बेस होता तो शेकून झाल्यानंतर व्हेज टॉपिंग वगैरे केल्यानंतर मी इथे पिझ्झा सॉस न वापरता मी इथे शेजवान सॉस वापरला आहे, कारण मला थोडा तिखाच हवा होता म्हणून. तर तो पिझ्झा देखील आपला दहा ते पंधरा मिनिटानंतर असा मस्त शिजून झालेला आहे. तुम्ही त्याच्या क्रस्ट बघू शकता, एकदम बारीक होता. खालचा जो लेअर आहे तो एकदम मस्त असा बारीक आहे, जसं जाड नाही आहे. एकदम भारी असा आपला घरच्या घरी घरगुती पिझ्झा बनवून तयार होतो. तुम्ही देखील असा पिझ्झा घरी बनवू शकता. मुलांना तुम्ही घरच्या घरी हेल्दी फूड खाऊ घालू शकता, बाहेरून न आणता. फक्त शुद्ध गव्हाच्या पिठापासून हा पिझ्झा बनवून झालेला आहे. याच्यात कसल्याही प्रकारचा मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.